सगळ्यांना माझा नमस्कार. आज आपण एक नवीन टॉपिक बघणार आहोत. उद्यापासून म्हणजेच दिनांक सात नोव्हेंबर दोन हजार वीस पासून महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण विभागाने दिवाळी काळात सुट्टी जाहीर केलेली आहे. त्या संदर्भातलं एक परिपत्रक शासन आदेश आज निर्गमित केलेला आहे. त्या संदर्भात आपण आज चर्चा करूया. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की गेल्या सहा सात महिन्यापासून महाराष्ट्र राज्यासह भारतात आणि संपूर्ण जगभरात कोरोना या आजाराने महाभयंकर संकट उभं केलेलं आहे आणि त्या पार्श्वभूमीवर आपल्या महाराष्ट्रात भरपूर ठिकाणी शाळा कॉलेजेस बंद आहेत आणि या काळामध्ये मात्र शिक्षण हे सुरूच आहे. या शिक्षणाला थोडाफार त्या ठिकाणी विराम देण्यासाठी <clears throat> शासनाने दिवाळीची सुट्टी ही जाहीर केलेली आहे. तत्पूर्वी मी आपणास विनंती करतो की जर आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. सबस्क्राईब मात्र जे नवीन असतील त्यांनीच करा, कारण चॅनल आपण एकदा सबस्क्राईब करतो. ज्यांनी एकदा चॅनल सबस्क्राईब केलं असेल त्यांनी पुन्हा चॅनल सबस्क्राईब करू नका. हे शैक्षणिक वर्ष पंधरा जून दोन हजार वीस पासून सुरू झालं. विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होऊ नये म्हणून शिक्षकांनी त्यांना जी काही साधनं उपलब्ध होतील त्या साधनांच्या द्वारे ई लर्निंग ऑनलाईन अध्यापनाला सुरुवात केली. मग त्याच्यामध्ये Zoom app, Google Classroom, Google Meet, Wise app अशा विविध ॲपच्या साहाय्याने विद्यार्थ्यांपर्यंत शिक्षण पोहोचवण्याचा प्रयत्न केला. जरी शिक्षकांनी हा प्रयत्न केला तरी सुद्धा ग्रामीण भागातील विद्यार्थी, दुर्गम भागातील विद्यार्थी, अतिदुर्गम भागातील विद्यार्थी यांना विविध प्रश्नांना सामोरं जावं लागलं, ज्याच्यामध्ये मोबाईल सारखी महागडी साधनं विकत घेणं हे परवडणारं नाही, मोबाईलचे रिचार्ज नाहीत, त्यानंतर विविध समस्यांना आणि पाल घरामध्ये दोन दोन तीन तीन मुलं, अशा वेळेस कोणाला त्या ठिकाणी मोबाईल द्यायचा हा मोठा प्रश्न पालकांच्या पुढे होता. तरी सुद्धा पालकांनी आपल्या पोटाला कात्री देऊन आपल्या पाल्यांसाठी पाहिजे ते प्रयत्न केलेत. हा जो काही पाच सहा महिन्यापासून चालत असलेला खटाटोप याला कुठेतरी थांब कुठेतरी हे थांबावं, कुठेतरी याला स्टॉप मिळावा आणि थोडासा दिवाळीच्या काळामध्ये विरंगुळा व्हावा यासाठी पालकांचं, शिक्षकांचं, विद्यार्थ्यांचं शासनाकडे सुटीसाठी मागणी होती. आणि म्हणून शासनाने काल म्हणजे पाच नोव्हेंबर दोन हजार वीस रोजी एक परिपत्रक काढलं आणि त्या परिपत्रकामध्ये फक्त पाच दिवसांची सुटी जाहीर केली, जी होती बारा नोव्हेंबर ते सोळा नोव्हेंबर दोन हजार वीस. या काळातली सुटी बघून काही विद्यार्थी, पालक आणि शिक्षक यांच्यामध्ये नाराजी होती, काही संघटनांमध्ये नाराजी होती आणि सुटी वाढून मिळावी यासाठी आग्रह होता. आणि म्हणून शालेय शिक्षण विभागाने दुसऱ्याच दिवशी म्हणजे सहा नोव्हेंबर दोन हजार वीस रोजी पुन्हा एक नवीन आदेश काढला, ज्याच्यामध्ये उद्यापासून म्हणजे सात नोव्हेंबर पासून तर वीस नोव्हेंबर पर्यंत राज्यातील शाळांना दिवाळी सणाच्या सुट्या घोषित करण्यात आल्यात. आता हे झालं सुट्यांच्या कालावधी बाबतीत, परंतु प्रत्यक्षात शाळा केव्हा सुरू होतील हा मोठा प्रश्न पालकांच्या पुढे, शिक्षकांच्या पुढे आणि शासनाच्या पुढे सुद्धा उभा आहे. मग यासाठी शालेय शिक्षण मंत्री आदरणीय वर्षाताई गायकवाड यांनी आपल्या विधानाद्वारे असं म्हटलं की दीपावली सुट्टी संपल्यानंतर वरचे वर्ग त्या ठिकाणी आपण सुरू करणार, ज्याच्यामध्ये नववी, दहावी, अकरावी आणि बारावी. याचं कारण असं की हे विद्यार्थी मोठे असतात, समंजस असतात, यांचा वयोगट मोठा असतो आणि म्हणून यांना त्यांची स्वतःची काळजी घेणं कळतं. हे विद्यार्थी सोशल डिस्टन्सिंग ठेवू शकतात आणि विविध जे काही काळजी घेणं आहे ते करू शकतात. आणि म्हणून दिवाळीच्या सुट्टीनंतर कदाचित जर समजा कोरोनाचं त्या ठिकाणी प्रमाण कमी झालं तर कदाचित त्या ठिकाणी या वरचे वर्ग सुरू होऊ शकतील, परंतु हे सुद्धा शंभर टक्के त्या ठिकाणी आपण शाळा सुरू होतीलच असं मानून चालणार नाही, कारण काही राज्यांमध्ये शाळा सुरू झाल्यात आणि पुन्हा कोरोनाचे रुग्ण वाढायला लागलेत. विद्यार्थी बरेच विद्यार्थी कोरोना पॉझिटिव्ह निघायला लागलेत आणि म्हणून कदाचित हा निर्णय त्यावेळची परिस्थिती कशी राहील, अजून पंधरा वीस दिवसानंतरची परिस्थिती कशी राहील याच्यावर अवलंबून आहे. त्याचसोबत आदरणीय शिक्षण मंत्री वर्षाताई गायकवाड यांनी असंही जाहीर केलं की मे पूर्वी दहावी आणि बारावीच्या परीक्षा घेणं हे योग्य ठरणार नाही. त्यासाठी अगोदरच पंचवीस टक्के अभ्यासक्रम कमी केलेला आहे. अजून याच्यात काही बदल होतील किंवा नाही हे वेळच ठरवेल, परंतु जवळपास ज्या फेब्रुवारी मार्च मध्ये होणाऱ्या परीक्षा तब्बल एक दोन महिने उशिराने सुरू होतील हे निश्चितच. या परीक्षा टाळता येणार नाहीत असं शालेय शिक्षण मंत्री यांनी म्हटलेलं आहे. आणि म्हणून हा जो काही चाललेला आपला सगळ्यांचा प्रवास आहे तो कदाचित त्या ठिकाणी काही काळानंतर अजून निश्चित होईल असं त्या ठिकाणी आपल्याला सांगितलं गेलेलं आहे. आपण माझं चॅनल पाहिलं, माझा व्हिडिओ पाहिलात, आपल्याला धन्यवाद. आणि हेच असेच त्या ठिकाणी व्हिडिओ दुसऱ्या इतरांना शेअर करत राहा, ही माहिती इतरांपर्यंत पोहोचवत राहा. पुन्हा एकदा विनंती करतो, चॅनलला जर अजून अद्याप आपण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, मात्र दुसऱ्यांदा सबस्क्राईब करू नका, एकचदा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you.